बोळकवठेच्या सरपंचपदी गौराबाई तांडुरे बिनविरोध. बोळकवठे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने गटाच्या गौराबाई कल्लप्पा तांडुरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. बोळकोटेचे माजी सरपंच रफिक नदाफ यांच्या विरोधात सात सदस्यांनी तहसीलदार किरण जमदाडे यांच्याकडे अविश्वास ठराव दाखल केला होता. ग्रामपंचायतीच्या एकोणतीस मे रोजीच्या विशेष सभेत हा अविश्वास ठराव मंजूर झाल्याने सरपंचपद रिक्त झाले होते. या जागेसाठी येथील निवडणूक झाली. सरपंचपदासाठी गौराबाई तांडोरे यांचा एकच अर्ज दाखल झाल्याने सरपंचपदी यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. यावेळी उपसरपंच जयश्री इसुरे, जयश्री पाटील, मंजुळा गायकवाड, मायादेवी बिराजदार, लालसाहेब नदाफ, शरणाप्पा कोळी हे सदस्य उपस्थित होते. तर रफिक नदाफ व मसाणा गायकवाड हे दोन सदस्य गैरहजर राहिले. निवडीनंतर नूतन सरपंच तांडोरे यांचा उपसरपंच जयश्री इसुरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सरपंच राम गायकवाड, हिराणा पाटील, उक्षिद वडरे, गुलाब नदाफ यांच्यासह गावातील प्रमुख उपस्थित होते. नऊ सदस्य असलेल्या या ग्रामपंचायतीसाठी माजी आमदार दिलीप माने समर्थक असलेले हिराणा पाटील व राम गायकवाड एकत्र आले आहेत. सरपंचपदी गौराबाई तांडोरे यांची निवड झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी जल्लोष केला. यावेळी कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून मंद्रुप पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी यशम सरकाजी, तलाठी शेडाळ, ग्रामसेवक बी बी बनसोडे यांनी काम पाहिले.